वतनी जमिनी म्हणजे काय? महार वतनाच्या जमिनी म्हणजे काय? तर आपण थोडक्यात पाहूयात. वतनी जमिनी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराजांना वतनी जमिनी दिलेल्या, संभाजी महाराजांनी पराक्रम केल्याच्यानंतर जमिनी दिलेल्याला, निजामाने महारांना वतनी जमिनी दिलेल्या. तर त्याचा एक आपण किस्सा पाहूया. वाई ही प्रांत आता सध्या साताऱ्यामध्ये येते. वाई प्रांतामध्ये पहिले सिद्धनाक महार, पहिले फर्स्ट म्हणतो मी, पहिले सिद्धनाक महार 1490मध्ये निजामाकडून वतनी जमिनीच्या सनदा घेऊन वाई शहर बसवले. त्या वतनावरती कोण आणले? पहिले सिद्धनाक महाराने 1490मध्ये. आणि ते जमिनी लुटायचं काम इतर लोकांनी चालू केले. का लुटायचं चालू केले? कारण आमच्या लोकांना, आमच्या महारावांना इतिहासच माहिती नाही आहे, लिहिलेले वाचलेले नव्हते, माहीत नव्हतं. त्याच्यासाठी ही कब्जे. आता ही कब्जे म्हणजे कसे, आता बसस्टँड आहेत किंवा देवळं वगैरे बांधलेले आहेत किंवा गायरान आहेत. हे अशा जमिनी, ही वतनी जमिनी ही महाराजची आहेत. मग ही कब्जे जी केलेले आहेत ते आज ना उद्या कब्जे ते निघून जातीलच आणि निघून जाणार पण आहेत. आणि वाई प्रांत सातारामध्ये पुरा कोकण आहे, भीमथडी आहे, कोयना वगैरे आहे. ह्या ठिकाणच्या सगळ्या वतनी जमिनी पहिले सिद्धनाक महार यांनी निजामाकडून 1490 साली सनदा घेऊन आल्या. त्याला वतनी जमीन म्हणतात. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम, जय शिवराय.